काँग्रेसच्या साजिद सरगुरोह या अवलियाचं अनोखं अभियान, मटका जुगारधंदा सांगा व रोख 5,000 मिळवा. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात क्रांतिकारी पाऊल उचलणारा एक अवलिया उदयास आला आहे. त्याचं हे क्रांतिकारी पाऊल जुगाराच्या आहारी जाणाऱ्या तरुणांसाठी आहे. रत्नागिरी जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष साजिद सरगुरोह यांनी चक्क लोकांना आवाहन केलंय की चिपळूणात मटका जुगार अड्डे कुठे चालतायत ते सांगा आणि 5,000 रुपये रोख घेऊन जा. मटका जुगार बंद होईपर्यंत हे अभियान चालणार आहे. त्यामुळे चिपळूणातील मटके चालवणारे, जुगार चालवणारे व खेळणारे या सर्वांचेच धाबे आता दणाणलेत. जे काम पोलिसांना आव्हानात्मक होतं ते काम काँग्रेसच्या साजिद सरगुरोह या अवलियाने जनतेच्या सहकार्यातून अगदी सोपं केलंय. अर्थात यासाठी जनतेचं मोठं सहकार्य अपेक्षित असणार आहे. मोठ्या धाडसाने जनतेने देखील या कामी पुढाकार घेतला पाहिजे. अर्थात माहिती देणाऱ्याचं नाव गुलदस्त्यात ठेवलं जाईल याची खात्री सरगुरोह देतात. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.